माझ्या कंपनीचे ऑफिस पुण्याला आले, त्यामुळे मला ही नागपूर सोडून पुण्याला यावे लागले. सध्या मी एका भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहतोय. घरचे काम करण्यासाठी एका कामवालीला ठेवले होते. आता पुण्यात येऊन मला जवळ तीन महिने झाले आहेत. शहर नवीन असल्याने सुरुवातीला भीती वाटत होती, पण आता मनात तशी भीती राहिली नाही. एक गोष्ट जी इथे आल्यावर मला आवडली नाही ती म्हणजे पुण्यातल्या मुली जराही भाव देत नाही मुलांना. माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा काही मराठी मुली आहेत, पण त्यांच्याशी कधी बोलता आले नाही. त्या आपल्याच धुंदीत असतात, लक्ष देत नाही आणि खास करून माझ्या सारख्या मुलांना जे गावाकडचे आहेत आणि थोडे गावंढळ वाटतात. त्यामुळे माझा मुलींशी जास्त संपर्क होत नसे. आता मुलगी मिळत नाही तर शेवटी काय, आपला हात जगन्नाथ, असे बहुतेक दिवस चालले. मग एकदा शनिवारी मी घरी असताना माझी कामवाली बाई आली. तिने घराची साफसफाई करायला सुरुवात केली. दुपारची वेळ होती, त्यामुळे मी आपल्या खोलीत बेडवर झोपून मोबाईलवर व्हिडिओ पाहत होतो. त्या कामवाल्या बाईचे नाव लक्ष्मी होते. मोकळ्या मनाच्या होत्या. वय पंचेचाळीस असेल. अंगाने जाडजूड होत्या. आमची बहुतेक वेळा वेगवेगळ्या गोष्टीवर गप्पा होत असे. ते काम करता करता माझ्याशी इथल्या तिथल्या गोष्टीवर बोलत असे. त्या दिवशी मी बेडवर बसलो होतो. पायावर चादर घेतली होती. लक्ष्मी काकी खोलीत आल्या आणि लादी पुसू लागल्या. काम करता करता त्या माझ्याशी त्यांच्या घरातल्या गोष्टी सांगत होत्या. मी इथे मोबाईलला व्हिडिओ पाहत असताना टेलिग्रामवर जो ग्रुप मी जॉईन केला होता त्यात व्हिडिओ पाठवला होता. मी लक्ष्मी काकीशी बोलता बोलता तो व्हिडिओ सुरू केला. त्या व्हिडिओमध्ये एक साडी घातलेली बाई होती स्वयंपाक घरात काम करताना. अचानक मागून एक माणूस येतो आणि तिची साडी मागून वर करतो. हा माणूस तिचे शरीर जोर जोरात दाबायला लागतो. हे सर्व पाहत असताना माझी नजर खाली बसून लादी पुसत असलेल्या लक्ष्मी काकीवर जात होती. साडीवर ती त्याच व्हिडिओमधल्या बाईप्रमाणे दिसत होती. मी तिच्याशी बोलता बोलता माझी शॉर्ट पॅन्ट खाली घेतली आणि काकीशी बोलत होतो. तो क्षण अत्यंत उत्तेजित करणारा होता. काकी पूर्ण खोलीत लादी पुसत फिरत होत्या. मी त्यांच्या शरीरावर वरून खाली नजर फिरवत होतो. तेवढ्यात काकी माझ्या दिशेने पाठ करून वाकल्या आणि ढोपरावर बसून लादी पुसू लागल्या. मागून दिसणारा काकीचा मोठा आकार पाहून मला राहवले नाही आणि मी रागीतच कार्यक्रम केला. त्या दिवशी तर काही करता आले नाही, पण जी मनात आग निर्माण लागली होती ती आता काकीशिवाय काही थांबणार नव्हती. मी आता लक्ष्मी काकी घरी येण्याची आतुरतेने वाट पाहत बसायचो. जशा त्या आल्या, माझे कृत्य सुरू करायचो. ती बाथरूममध्ये वाकून कपडे धुवत होती. मी तेव्हा मागे उभा राहून पाहत होतो. एकदा ती जमिनीवर बसून खराब झालेल्या वस्तू पुसत होती. मी मुद्दामून तिच्या समोर खुर्ची घेऊन बसलो. शॉर्ट पॅन्ट घातली होती, त्यामुळे समोरून तिची नजर जाईल ह्याची खात्री होती.
मी तिला माझ्याकडे पाहताना पाहिले. ती प्रयत्न करत होती की माझ्याकडे लक्ष जाऊ नये, पण अधूनमधून ती एक नजर फिरवत होती. मला लक्ष्मी काकीवर चढायचे होतेच, पण भीती पण भरपूर वाटत होती. त्यामुळे पुढे कसे काकीला आपल्या जवळ आणावे ह्याचबद्दल मी पूर्ण दिवस विचार करत असे. रात्री झोपायच्या आधी लक्ष्मी काकीचे नाव घेऊनच झोपू लागलो होतो. घरात काकी समोर हळूहळू कपडे कमी घालू लागलो. कधी टी शर्ट काढून फक्त शॉर्ट पॅन्टवर बसलेला असे, तर कधी मुद्दामून एवढी घट्ट पॅन्ट घालत असे की त्यात माझे शरीर स्पष्ट दिसेल. लक्ष्मी काकी रोज मला पाहत असे अशा अवतारात, पण खुलून कधी त्याबद्दल बोलली नाही. असेच काही दिवस गेले, पण आता इच्छा एवढी वाढली होती की मला राहवत नव्हते. म्हणून मी एकदा लक्ष्मी काकी येण्याची वाट पाहत होतो. काकी काही वेळाने आल्या. त्याने आपले रोजचे काम सुरू केले. नेहमीप्रमाणे जशा त्या माझ्या खोलीत आल्या आणि लादी पुसू लागल्या, मी त्यांच्याशी गप्पा मारत कपाटातून आपले कपडे घेतले आणि त्यांच्या समोरच कपडे बदलायला लागलो. ऑफिसचा शर्ट आणि पॅन्ट काढून मी फक्त अंडरवेअरवर तिच्या समोर उभा झालो. काकी काम करत माझ्याकडे पाहत होती, पण मी असे दाखवले जणू मला काही फरक पडत नाही. अंडरवेअरमध्ये असल्याने समोरून मोठा भाग पुढे आलेला दिसत होता. मी अशा अवस्थेत खोलीत फिरू लागलो. काकीच्या समोर कधी कपडे उचलण्यासाठी वाकत होतो. काकी सुद्धा नजर चोरून माझ्याकडे पाहत होती. मग मी खोलीतून बाहेर आलो आणि बाथरूममध्ये गेलो. मी बाथरूमचा दरवाजा मुद्दामून उघडाच ठेवला होता. पाणी घेऊन हातपाय धुवू लागलो. तेवढ्यात लक्ष्मी काकी आतल्या खोलीतून बाहेर आल्या. त्या मुद्दामून बाथरूमच्या बाहेरच खाली बसून लादी पुसू लागल्या आणि माझ्याकडे पाहत होती. मी नजर चोरून तिच्याकडे पाहत होतो. काही वेळ तर मी असेच हातपाय धुवायचे नाटक केले. काकीला पाहताना माझ्या अंगाची गरमी वाढू लागली. एक क्षण असा आला की मी पूर्ण पाणी माझ्या अंगावर ओतून घेतले. पाणी अंगावर पडताच अंडरवेअर पूर्ण भिजली. मी अंगावर पाणी ओतत काकीला तिरक्या नजरेने पाहत होतो. काकी डोळे मोठे करून माझ्या अंडरवेअरवर पाहत होती. वाढलेली उत्तेजना आणि चरम सीमेवर पोहोचलेली अंगाची गरमी यामुळे माझ्या मेंदूने कामाचं करणे बंद केले. माझ्या वेड्या मनाने मला सांगितले, काढून टाक अंडरवेअर, दाखव काकीला तुझे सर्व. आता जे होईल ते पाहता येईल. मी माझ्या मनाची गोष्ट ऐकली आणि सरळ खेचली भिजलेली अंडरवेअर खाली आणि पूर्ण नागडा उभा झालो. लक्ष्मी काकीने मला पूर्ण नागडे समोर पाहताच ती आश्चर्याने जागेवरच उभी झाली. तिच्या तोंडावरचा रंग उडाला होता. ती माझ्याकडे पाहत उभी होती. मी तिला असे पाहून लगेच बाथरूममधून बाहेर आलो आणि लक्ष्मी काकीला घट मिठी मारली.
काकी अजून शॉकमध्ये होत्या. मी त्यांना घट मिठी मारून त्यांच्या मानेवर किस करू लागलो. जसे माझे होठ काकीच्या मानेवर चिकटले, काकीच्या तोंडातून मादक आवाज येऊ लागला. काकीने मला घट धरले आणि कार्यक्रम सुरू केला. आणि मग आम्ही दोघे शांत पडलो आणि काकी म्हणाली, भरपूर मजा आली मला. काकीचे शब्द ऐकून मी उत्साहाने म्हणालो, मग परत द्याल ना करायला? काकी ही हसून म्हणाली, हो नक्की. त्या दिवशी मला घरातच एक सुखाची गंगा मिळाली. आता बाहेर शोधायला जाण्याची जरूरत नव्हती. मी लक्ष्मी काकीला नंतर बहुतेक वेळा घरात धरले. तिला मी त्या बदल्यात जास्त पैसे सुद्धा देऊ लागलो होतो.